आणि आज पांडुरंगाकडे एवढंच साकडं घातलं की आपला बळीराजा संकटात आहे. आता नोव्हेंबरमध्ये देखील पाऊस पडतोय आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालं आहे. शेती तर पूर्ण वाहून गेली, जमीन खरडून गेली, दुभती जनावरं वाहून गेली, घरांची पडझड झाली. आणि म्हणून महायुती सरकारने मुख्यमंत्री देवेंद्रजी, मी, अजितदादा आणि आमच्या मंत्रिमंडळाने निर्णय घेत निर्णय घेतला की सगळ्या अटी शर्ती बाजूला ठेवून यावेळेस संकट मोठं आहे, शेतकऱ्याच्या मागं उभा राहायचं आणि बत्तीस हजार कोटीचं पॅकेज जाहीर केलं. आणि आम्ही ठाण सांगितलं होतं की शेतकऱ्याची दिवाळी काळी होऊ देणार नाही. दिवाळीच्या दरम्यान त्या दरम्यान त्यांच्या खात्यामध्ये देखील आम्ही पैसे जाऊ दिले. आणि त्याचबरोबर त्यांना चिंता जी होती कर्जाची, त्याचा देखील जो उपाय आहे कर्जमाफीचा, त्याच्यावर देखील परवा आम्ही सरकारने निर्णय घेतला. जी कर्जमाफीसाठी समिती नेमली आहे त्याची शिफारस एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात येईल आणि जून तीस पूर्वी तोही निर्णय आम्ही.